काय करते तू?
मी आज रांगोळी बनवत आहे.
रांगोळी बनवते.
हो.
कोणते कोणते कलर वापरलेले आहेत रांगोळीला?
मी ऑरेंज, व्हाईट, ब्लू वापरलाय, रेड वापरलाय, ऑरेंज वापरलाय आणि येल्लो वापरलाय. बघू शकता तुम्ही.
चला आता आपण यांची रांगोळी बघून घेऊ प्राप्तीची.
अजून माझी हे सर्व अर्ध राहिलेलं आहे.
हे बघा, प्राप्तीने बनवलेली आहे रांगोळी. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा.
कमेंट करून सांगा आम्हाला.
किती वेळ झाला बनवते रांगोळी?
अ, झालं असतील अर्धा तास तर झाले असतील.
तर एवढी मेहनत केली तू रांगोळी बनवायला,
मेहनत कसली, दिवाळी येते तर करावं लागतं. उलट आपल्याला छान वाटतं रांगोळी स्वतःच्या घरातलं आहे, बाहेर आहे तर आपल्याला चांगलं वाटतं.
तर कोणी दिली तुला आणून रांगोळी?
मम्मीनी
हम्म?
मम्मीनी
कुठून आणली?
मम्मीनी दुकानात आणले आहे.
कोणत्या कोणत्या दुकानातून आणली?
आमच्या इकडे एक मारवाडीचं दुकान आहे, त्यांच्याकडनं आहे.
तिकडे मिळते रांगोळी?
हो, तिकडे डिझाईनवाले दिवे भेटतात, खूप काय भेटतात, फटाके सुद्धा भेटतात.
तर ह्या दिवाळीला तुला काय काय पप्पांनी आणि मम्मीने घेऊन दिलं
मला खूप काय घेऊन दिले, ड्रेस घेऊन दिलेत, रांगोळी घेऊन दिले आणि मला फटाके सुद्धा घेऊन दिलेत. कारण की मला पहिलेपासनं माझे पप्पाच फटाके घेऊन देतात आणि मम्मी ड्रेसचं बघते माझं. त्याच्यामुळं आज माझी दीदी येणार आहे, दीदी आणि दाजी.
म्हणून तू रांगोळी बनवते आज?
हो, आणि दिवाळीच्या सणाला तरी आपण बनवतोच.
रांगोळी.
हां,
तू ही रांगोळी पहिल्यांदाच बनवते, बनवायला शिकते का?
शिकत आहे. म्हणजे मम्मी बोलते की तू शिकत जा, तू बघून कसं तरी बनवलं तरी तुला येईल, कुणी नाही बघितलं तरी पण तुला येऊ शकतं, फक्त तू प्रॅक्टिस करत राहा नेहमी दिवाळीला. आणि मी मम्मी बोलते त्याच्या म्हणण्याप्रमाणे करत राहते, मग जाऊन माझं होतं, म्हणजे मला थोडंफार चांगलं बनतं.
मस्त
आणि आता हां.
मस्त रांगोळी काढलेली आहे प्राप्तीने. ही पहिल्यांदाच रांगोळी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तिने कधीच रांगोळी वगैरे काढण्याचा प्रयत्न केला नाही, पण तिने स्वतःहून रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला आहे.
हो.
आणि प्राप्ती, तुला ही पहिल्यांदाच रांगोळी काढली, तुला फार आनंद वाटतोय रांगोळी काढून?
हां, खूप आनंद वाटतोय.
अर्धा तासापासून बसलेली आहे, तुला कंटाळा नाही आला?
नाही, रांगोळी बनवायमध्ये कसला कंटाळा.
एक पेंटिंग काढतो आपण तसं तू मस्तपैकी रांगोळी बारी बनवलेली आहे.
आता मी ह्याच्यामध्ये
तर तुम्ही तू प्रेक्षकांना काय सांगशील?
मी सांगणार आहे, हा तुम्हाला फक्त व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून आम्हाला सांगा तू आणि कमेंट करून आम्हाला सांगा तुम्हाला ही रांगोळी कशी आवडली.
बघा ही रांगोळी ही प्राप्तीने बनवलेली आहे.
आणि मी आता इकडे पायाचे छापे देत आहे, कारण की देवीचं
हे बघा, याच्यामध्ये काय येणार आहे?
ह्याच्यात आता देवीचा देवीचे पायले पावले येणार आहे.
पावलं.
ती व्यवस्थित येईल.
हो.
हो, चला, अडीच वाजले.
हे बघा.
हे बघा, खूप असे सुंदर मस्त लक्ष्मीची पावलं काढलेली आहे. तर चला, याच ठिकाणी आपण
व्हिडिओ थांबव.